श्री स्वामी समर्थ. उन्हाळ्यात दही खाताय का? दह्यासोबत हे पदार्थ अजिबात खाऊ नका. उन्हाळ्याच्या दिवसात दही खाल्ल्याने अनेकांना समाधान मिळते. मात्र शरीर निरोगी ठेवण्यासाठी या काही पदार्थांसोबत दही खाऊ नये, असा इशारा तज्ज्ञांनी दिला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात ताक किंवा लस्सी किंवा फक्त आंबट दही खाण्याचा आनंद अनेकजण घेत असतात. तापमानाचा पारा सतत वाढत आहे. अशा परिस्थितीत अनेकजण घरचे दही खाऊन समाधानी असतात. मात्र उन्हाळ्यात शरीर निरोगी ठेवण्यासाठी दह्यासोबतच हे काही पदार्थ खाण्यास तज्ज्ञांनी मनाई केली आहे. कोणते पदार्थ दह्यासोबत खाऊ नयेत ते पहा. एक. मासे. उन्हाळ्याच्या दिवसात अनेक लोक मासे करतात. अशा वेळी दही मासेही शिजवले जातात. मात्र तज्ज्ञांच्या मते मासे दहीसोबत कधीही खाऊ नयेत. बऱ्याच लोकांना असे वाटते की प्रथिने असलेले हे दोन पदार्थ एकत्र खाल्ल्याने पाचन समस्या उद्भवू शकतात, पण असे नसते. दोन. आंबा. उन्हाळ्याच्या दिवसात अनेक लोक आंबा मॅश करून दह्यासोबत खातात. मात्र तज्ज्ञांनी त्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. आंबा आणि दही एकत्र खाणे शरीरासाठी आरोग्यदायी मानले जात नाही. ॲलर्जी होण्याची शक्यता असते असं अनेकांचं म्हणणं आहे. तीन. कांदा. उन्हाळ्यात घरात जेवणासोबतच कोशिंबीर बनवली जाते आणि कोशिंबीर म्हणजे त्यामध्ये कांदा पडणारच, पण त्यात धोका आहे असे अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. असे म्हटले जाते की दह्याबरोबर कांदा खाणे फारसे आरोग्यदायी नाही. यामुळे ॲलर्जी किंवा दुष्परिणाम होऊ शकतात. चार. तळलेले पदार्थ. अनेक घरांमध्ये आलू पराठ्यासोबतच दही असते. फ्राय केलेल्या पदार्थासोबत दही खाणे टाळणे शहाणपणाचे असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यामुळे घरात पराठा असेल किंवा तळलेले पदार्थ असेल तर त्यासोबत दही खाऊ नये. यामुळे आरोग्याला हानी पोहोचू शकते. दह्यामध्ये calcium, vitamin B two, vitamin B twelve, potassium आणि मॅग्नेशियम देखील असते. दही आतड्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्यातील कॅल्शियम हाडांचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करते. दही व्हिटॅमिन डी पोषक द्रव्यांचे शोषण करण्यास मदत करते आणि व्हिटॅमिन बी संपूर्ण आरोग्यासाठी योगदान देते. दही शरीराला फ्रेश ठेवण्यास मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. हा घटक रोग नष्ट करण्यास मदत करतो. पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. दह्यामध्ये भरपूर पाणी असते. त्याचबरोबर त्वचेसाठीही चांगले असते. हायड्रेटेड ठेवते. नियमितपणे दही खाणे निरोगी त्वचेसाठी फायदेशीर आहे.
त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दही नुसते खाल्ले तर ते शरीरासाठी चांगले आहे किंवा दह्यामध्ये पाणी मिसळून त्याचे ताक करून पिले तर ते आपल्या पचनसंस्थेसाठीही आरामदायी ठरते, कारण ताक हे दह्यापेक्षा पचायला हलके असते. तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोणते थंड पदार्थ खातात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.